स्नेह जय जिजाऊ, जय शिवराय. मी उत्तम गुलाब कामठे, संभाजी ब्रिगेडचा अधिकृत उमेदवार, दोनशे दोन पुरंदर विधानसभा मतदारसंघ. आज सकाळपासून सोशल मीडियावरती संभाजी ब्रिगेडचं एक लेटर फिरत आहे की संजय जगताप यांना पाठिंबा. तर मी अधिकृत उमेदवार आहे. माझा कुठल्याही प्रकारचा कुठल्याही राजकीय पक्षाच्या उमेदवाराला माझा पाठिंबा दिलेला नाही. तरी सर्व सर्व जनतेला एक विनंती आहे की असल्या खोट्या अफवांवर विश्वास ठेवू नये. संभाजी ब्रिगेडने महाराष्ट्रात पंचवीसमध्ये दिले आहे. आज या या ठिकाणी कुठल्याही उमेदवाराने कोणाला पाठिंबा दिलेला नाही. पुरंदरमध्ये आमदार सं माजी आमदार संजय जगताप यांना जो पाठिंब्याचं पत्र फिरत आहे ते चुकीचं आहे. या ठिकाणी ही जी संभाजी नावाची संघटना आहे ही डुप्लिकेट संघटना आहे. त्या डुप्लिकेट संघटनेचे जे काही असतात पद पदाधिकारी यांनी जाणीवपूर्वक हा खोडसाळपणा या ठिकाणी केलेला आहे. तमाम जनतेला मी या ठिकाणी सांगू इच्छितो, हे जे पत्र आहे आपण या ठिकाणी पाहू शकता. या पत्रामध्ये आपण हे जे पत्र आहे हे दुसरं चुकीचं पत्र आहे. याचा विद्यमान पुणे जिल्हाध्यक्ष उत्तम कामठे मी स्वतः आहे, शिवाय आमचे दुसरे जे सहकारी आहेत तिथं ते सहकारी, त्यांनी कोणत्याही प्रकारचं पत्र या ठिकाणी कुठल्याही राजकीय पक्षाला दिलेलं नाही. जाणीवपूर्वक समाजामध्ये तेढ निर्माण होईल या दृष्टिकोनातून काही मंडळी या ठिकाणी असले उद्योग करत आहेत. ही जी बी टीम आहे, ह्या बी टीमने दिलेले पत्र आपण सर्वांनी जरूर पाहावं. या पत्राशी उत्तम कामठे व संभाजी ब्रिगेड यांचा कसल्याही प्रकारचा संबंध नाही. आपण सर्वांनी लक्षात ठेवावं. कोणीही पैशासाठी विकले गेले असत्यान तर त्यांना ते लखलाख लाभो, परंतु आम्ही स्वाभिमानी आहोत. आम्ही पैशाला विकले जाणारे कार्यकर्ते नाही. तरी देखील सर्वांनी याची नोंद घ्यावी की पैशासाठी आम्ही निवडणूक लढवित नाही आणि आमच्यापर्यंत कुणीही पैशाचा पाऊस पाडण्याचा प्रयत्न देखील कोणी करू नये. सर्वांना कळकळीची विनंती आहे. आणि संभाजी ब्रिगेडचा अधिकृत उमेदवार मी स्वतः उत्तम गुलाब कामठे, अनुक्रमांक सहा टॅ टॅम्पलेट पिपाणी या सहा नंबर चिन्ह दाबून मला आपण भरघोस विजय करावं व असल्या खोट्या अफवांवर कृपया कोणी विश्वास ठेवू नये. जय जिजाऊ, जय शिवराय.
Maharashtra Police News चोवीससाठी पुणे जिल्हा प्रतिनिधी रणजित दुपारगुडे. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News चोवीस या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.